Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी अनिता बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त माननीय रमेश झेंडे यांच्या हस्ते ध्वजारोहण सर्व उपासक उपासिका ज्येष्ठांच्या उपस्थित केलंय. त्यानंतर चौकात माननीय नेते रमेश चिमुरकर रिपाई यांच्या अथक परिश्रमाने अत्याधुनिक विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नामफलकांचे अनावरण करण्यात आले. या फलकाला पुष्पहार माननीय योगेशजी बहल, माननीय महापौर ज्येष्ठ माननीय भास्कर बगाडे, माननीय रमेश चिमुरकर, किरण सवर्ण इतरांच्या हस्ते घालण्यात आला. यावेळी फटाकड्याची आतिषबाजी करण्यात आली. या प्रसंगी माननीय गणेश भाऊ शेळके, माननीय जितेंद्र ननावरे, वर्षाताई जगताप, माननीय कैलास साळुंखे, CG Bagade, RG Gaikwad, Satyasain Sirsate, Vinod Gavai, Bhalchandra Gawali तसेच बहुसंख्येने महिला व नागरिक उपस्थित होते. यावेळी माननीय रमेश चिमुरकर यांचे विशेष असे अभिनंदन करून सर्वांचे आभार मानले. अशी माहिती अनिता बिराजदार यांनी दिली. धन्यवाद.
प्रार्थना अन हेच आमचे मागणे, हीच आमची प्रार्थना अन हेच आमचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच आमची प्रार्थना. लाभले आयुष्य तितके ते जगावे चांगले, लाभले आयुष्य तितके ते जगावे चांगले. वाहू दे चालू पुढे ते थांबले ते संपले, घेतला जो श्वास आता तो कुणाला लाभले. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच आमची प्रार्थना.
भारत हो विश्वात शोभुनी राहो, बलसागर भारत हो विश्वात शोभुनी राहो. हे कणकण करी बांधिले, जनसेवे जीवन झिजले, राष्ट्रात प्राण हे उरले, राष्ट्रात प्राण हे उरले. मी सिद्ध मरायाला हो, बलसागर भारत हो, बलसागर भारत हो.
विश्वात शोभुनी राहो, वैभवी देश चढवीन, सर्वस्व त्यास अर्पीन. हे त्रिवर्ण ना करी व्यर्थ, हे त्रिवर्ण ना करी व्यर्थ, हे
गणपती इकडं होय. ए बसा, ए जाग्यावर बस बस.
सर्वांना मिळणार आहे, सर्वांना मिळणार आहे.
ए बस, ए मागे वळ, मागे वळ. ए खाली बस, खाली बस, मागे वळ, मागे वळ. ए गणपती बस बस बस.
सगळ्या खाली बसा, एकही उठायचं नाही.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.